खेळ बुद्धीचा. आज आपण आपल्या मुलांसाठी हा बुद्धीचा खेळ खेळतोय आणि एक कोडं दिलेला आहे. त्याच्यामध्ये आता आहे दोन पेन, कोणतेही दोन पेन उचलून आता बघूया कोण हा कॉईन बाहेर काढते आणि आकृती ही जशाला तशी म्हणजे सेम आता दिलेली आहे तुम्हाला, कशी इथं दिलेली आहे तशीच बनवायची. परत फक्त किती पेन उचलता, दोन पेन उचलूनच बनवायचे. चला मग कोण येते पहिल्यांदा? चला सुरुवातीला कोण येते? परी. नाही, चुकले. चला सुरुवातीसारखी बनवून ठेवा आकृती. आता कोण येते? प्रांजली. चला. नाही, कॉईन तर बघा कुठे, आकृती सेम बनलीच नाही. चला परत ठेवा तसंच, नीट ठेवा, नीट ठेवा ते. चला आता कोण येते? स्नेहा. दोनच पेन करायचे होते बाजूला आणि आकृती सेम बनवायची होती, चुकली. चला सुरुवातीसारखं करून ठेवा परत. आता कोण येते? किरण. नाही बनली का आकृती सुरुवातीसारखी? नाही ना बनली. चला परत तशी करून ठेवा. आता कोण येते? साईराज. अरे आपल्याला कॉईन बाहेर काढायचा आहे आणि आकृती जशाला तशी बनली पाहिजे. ठेवा सुरुवातीसारखं करून. चला कोण आता कोण येते? चला सुजय. चला बनवा. काय करायचं आपल्याला? कुठलेही दोन पेन उचलायचे आणि कॉईन बाहेर काढायचं आणि आकृती कशी बनली पाहिजे? सेम अशी आहे अशीच बनली पाहिजे. चला. वा वा वा, छान छान, शाबास. मग बघा आता बनली की नाही जशाला तशी सुरुवातीसारखी आकृती बनली आणि कॉईन पण काय झालेला आहे, बाहेर आलेला आहे. त्याच्यामुळं सुजयचं काय अभिनंदन.